हाय का असतं का काय असतं काय?
हा? नाही अजून.
डुकरं बिकरं दिसतात का? इथं गोलं बनवलंय. येतं का कधी डुक्कर बिक्कर?
दुकान येते तर हम्म
हम्म खाल्ले भात वाट लावली
नाही अजून. पा परवा अं, पोचवलं तेव्हा तोडलंय तिकडे खालती शिवाच्या घराकडं.
आमची एक. हम्म
अशी पट्टी तोडीत दिली, इथं वाईस तोडली तुमच्या घराच्या मागे.
होय. बिबट्या आहे का?
बिबट्या आहे तर हा, बिबट्याला का व्हायची तिथं पुढं देवळाच्या आहे तिथं नुसतं कॅस हागलाय तुमच्या ते पेरव आहे ना तिथंच नुसतं कॅस हागलाय.
हा बघायला मी शोधतोय तो एवढ्या दिवस गाडीवर फिरतोय पण काय दिसतच नाही कुठं.
रेंद्यात कुठं वाटत आहे रावला तर.
हम्म रेंद्याला बघू आता जाताना कधी दिसला तर आता जाणार आहे खाली.
हो इकडं रस्त्याला आपल्या जाताना. हम्म हम्म आणि फोटो काढ. <laughs>
फोटो म्हणजे बिबट्याचा व्हिडिओ पाहिजे दाखवायला.
होय.
मग लोक लई बिबट्याला डोळं पण चमकत नाहीत कुठं, चमकलं तर समजतं की बिबट्या आहे.
हां
एकदा दिसल्या ना रस्त्याला दोन तीन वेळा, तेव्हा मोबाईल बरोबर त्या दिवशी मोबाईल मी ऑन नाही ठेवला किंवा गाडी चालवत होतो, नाही तर मला दिसत नाही.
हां हां.
हे भारी.